मुंबईच्या चकचकीत दुनियेत जिथे ग्लॅमर आणि पैसा एकमेकांशी हात मिळवणी करतात, तिथे काही नावं अशी असतात जी नेहमीच चर्चेत राहतात. Bollywood च्या चंदेरी दुनियेत आपल्या नृत्याने आणि अभिनयाने प्रेक्षकांना वेड लावणारा एक चेहरा जितेंद्र कपूर. वयाच्या 83व्या वर्षीही त्यांचं नाव गाजतंय, पण यावेळी कारण आहे त्यांचा सिनेमा नव्हे तर एक भन्नाट रिअल इस्टेट डील. तब्बल 855 कोटींचा व्यवहार करून जितेंद्र आणि त्यांचं कुटुंब पुन्हा एकदा लाईमलाईट मध्ये आले. पण नेमका काय आहे हा सौदा आणि यामुळे कपूर कुटुंबाची संपत्ती किती वाढली, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. जितेंद्र यांचं कुटुंब म्हटलं की डोळ्यासमोर येतात जितेंद्र यांचा तो जम्पिंग जॅक अवतार, एकता कपूरची टीव्हीवरची जादू आणि तुषार कपूरचे सिनेमातले धमाकेदार प्रयोग. पण यावेळी त्यांनी सिनेमाच्या सेटवर नाही तर रिअल इस्टेटच्या मैदानात बाजी मारली आहे. मुंबईच्या अंधेरीत त्यांनी एका जमिनीच्या सौद्याने सर्वांना चकित केले. जितेंद्र कपूर आणि त्यांच्या कुटुंबाच्या मालकीच्या पॅन्थियन बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड आणि तुषार इन्फ्रा डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांनी मुंबईच्या अंधेरीत असलेली 2.39 एकर म्हणजेच 9,664.68 चौरस मीटर जमीन तब्बल 855 कोटी रुपयांना विकली आहे. ही जमीन जपानच्या NTT Global Data Centers and Cloud Infrastructure India या कंपनीला विकण्यात आली आहे. ही जागा सध्या बालाजी IT park म्हणून ओळखली जाते, जिथे तीन मोठ्या इमारती असून त्यांचं एकूण बांधकाम क्षेत्र आहे 4,90,534 चौरस फूट. हा व्यवहार मे 2025 मध्ये नोंदणीकृत झाला असून यासाठी 8.69 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी आणि 30,000 रुपये नोंदणी शुल्क भरावे लागले. अंधेरी मुंबईचं एक असं ठिकाण जिथे व्यावसायिक आणि निवासी क्षेत्र एकत्र येतात. Western Express Highway, Link Road, SV Road आणि वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रो लाईन यांसारख्या प्रमुख मार्गांनी जोडलेली ही जागा रिअल इस्टेटच्या दृष्टीने सोन्याचा खण आहे. या जागेवर असलेलं बालाजी IT park आता एनटीटी ग्लोबल डेटा सेंटर्सच्या ताब्यात गेलं आहे. एनटीटी ही company cloud computing, data hosting, cyber security आणि ऍप्लिकेशन डेव्हलपमेंट सारख्या क्षेत्रात काम करते. भारतात डेटा सेंटर्सची वाढती मागणी लक्षात घेता या डीलमुळे एनटीटीला आपलं नेटवर्क वाढवण्यासाठी मोठी संधी मिळाली आहे. जितेंद्र कपूर यांनी 1964 मध्ये गीत गाया पत्थरों ने या सिनेमातून आपल्या करिअरची सुरुवात केली. त्यावेळी त्यांना फक्त 100 रुपये मानधन मिळालं होतं, पण आज त्यांची नेटवर्थ आहे तब्बल 1512 कोटी रुपये. Bollywood पासून काहीसं अंतर राखूनही त्यांनी आपल्या कुटुंबासोबत व्यवसायात मोठी मजल मारली आहे. त्यांची मुलगी एकता कपूर ही टीव्ही आणि सिनेमाच्या दुनियेतील क्वीन आहे. क्योंकि सास भी कभी बहू थी, बडे अच्छे लगते हैं आणि नागिन सारख्या मालिकांनी तिने घराघरात आपलं नाव कमावलं. सध्या ती या मालिकांच्या नव्या सीझनवर काम करत आहे. दुसरीकडे जितेंद्र यांचा मुलगा तुषार कपूर याने अलीकडेच कपकपी या हॉरर कॉमेडी सिनेमातून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं.
जितेंद्र यांनी 6 दशकांहून अधिक काळ Bollywood वर राज्य केलं. हिम्मतवाला, तोहफा, धरमवीर, खुदगर्ज यांसारख्या सुपरहिट सिनेमांनी त्यांनी प्रेक्षकांच्या मनात आपलं स्थान पक्क केलं. त्यांच्या मुलीने म्हणजेच एकता कपूरने टीव्ही आणि सिनेमाच्या निर्मितीत इतका मोठा वाटा उचलला की ती आज Bollywood मधील एक मोठी निर्माती आहे. तुषार कपूरनेही आपल्या अभिनय आणि निर्मितीच्या कामाने स्वतःची ओळख निर्माण केली आहे. पण या जमीन व्यवहाराने त्यांनी पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. अंधेरी सारख्या पॉश आणि व्यावसायिकदृष्ट्या महत्वाच्या ठिकाणी असलेली ही जमीन डेटा सेंटर्स सारख्या भविष्यातील गरजांसाठी विकली गेली आहे. जितेंद्र यांच्या कुटुंबाने या डीलमधून केवळ पैसा कमावला नाही, तर Bollywood आणि रिअल इस्टेट दोन्ही क्षेत्रात आपलं वर्चस्व दाखवलं आहे. जितेंद्र कपूर आणि त्यांचं कुटुंब यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते फक्त सिनेमातच नाही तर व्यवसायातही माहीर आहेत. 855 कोटींची ही डील त्यांच्या दूरदृष्टीचं आणि बिझनेस सेन्सचं उत्तम उदाहरण आहे. आणि जितेंद्र यांच्या या व्यावसायिक यशाबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.